नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
ATMमधून पैसे काढून देण्याच्या बहाण्याने हातचलाखीने दुसरे कार्ड देऊन 48,000 रुपये लंपास केल्याची घटना इचलकरंजी येथे शुक्रवारी घडली. या प्रकरणी 58 वर्षीय दत्तात्रय कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. इचलकरंजी नजीक टाकवडे येथे राहणारे दत्तात्रय कुलकर्णी हे शुक्रवारी दुपारी इचलकरंजी मध्यवर्ती बस स्थानकाजवळ स्टेट बँकेत पैसे काढण्यासाठी आले होते. यावेळी ते ATMमधून पैसे काढत असताना एका अनोळखी इसमाने त्यांना पैसे काढून देतो असे सांगितले. त्या व्यक्तीने कुलकर्णी यांचे ATM card घेऊन पिन नंबरही विचारला. मात्र पैसे काढून दिल्यानंतर हातच आणखीन त्या व्यक्तीने ATM कार्डची अदलाबदल करून सौदागर भाभी या नावाचे कार्ड दिले. त्यानंतर चोरट्याने इचलकरंजी, कबनूर आणि कोल्हापूर विविध ATMमधून 47,440 रुपये काढले आहेत. यातून आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येत कुलकर्णी यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.